माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ आणि माजी नगरसेविका सौ शिल्पा जितेंद्र वाघ यांनी त्यांचा मुलगा समर्थ जितेंद्र वाघ याच्या आग्रहास्तव गेल्या अनेक वर्षांपासून घरी गणेशोत्सव साजरा करतात. गणेशोत्सवाच्या निमित्ताने सत्यनारायण महापूजेचं आयोजन केलं जातं. गेल्या चार पाच वर्षांपासून हळदी कुंकू समारंभाचं देखील आयोजन करण्यात येतं. यावेळी श्रींच्या दर्शनासाठी विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. ठाणेकर नागरिकांनी देखील या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घेतला. हळदी कुंकू समारंभाला प्रभागातील महिलांनी उदंड प्रतिसाद दिला. माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ आणि माजी नगरसेविका सौ शिल्पा जितेंद्र वाघ, कुमार समर्थ वाघ आदी यावेळेस उपस्थित होते.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सुरू केला एक छोटासा बाल गणेश सोहळा आणि आमच्या मुलाच्या हट्टा, समर्थ वाघ याच्या हट्टाने चालू केलेला हा गणेशोत्सव एक छोटं स्वरूप बाल गणेश रूप घेऊन आला. आज अगदी तो कार्यक्रम प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याचं वटवृक्ष झाल्यासारखं वाटतं कार्यक्रमाचं. आणि आज हळदी कुंकू कुंकवाचा कार्यक्रम असल्यामुळे महिला प्रचंड महिलांचा प्रचंड प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळतोय. आणि हा ह्या गणेशोत्सव सगळीकडे सर्वीकडे आनंदी आनंद असतो आणि सगळ्यांना लोक ह्या कार्यक्रमाचा आनंद घेत असतात. भजन, कीर्तन, प्रवचन जे काय असतील, सामाजिक आरोग्यविषयक सर्व कार्यक्रम जो प्रत्येकजण राबवत असतो. आमच्या सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हे गणपती बाप्पा सर्वांना सुख समृद्धी दे, भरभराटी दे, उत्तम आरोग्य दे, ऐश्वर दे, एवढी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझा चिरंजीव अ, अ, समर्थ वाघ याच्या आग्रहाखातर, लहानपणी त्याचा फारच हट्ट होता की आपल्याकडे गणपती बसवायचे आणि त्यामुळे सालाबादाप्रमाणे आम्ही दरवर्षी गणपती उत्सव एकदम जोरात साजरा करतो. पण एक चार ते पाच वर्षापासून महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हळदी कुंकाला मिळत आहे आणि हळदी कुंकू आपण अ, एकदम जल्लोषात, आपण आता बाहेर बघितलं असेल की आत्ता एक जण इथे म्हणत होते की जशी काशीला कशी गर्दी होते तशी गर्दी झाली की काशी वाटायला लागली. एवढं प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद महिला एक दोन दोन तासापासून आहेत आणि हळदी कुंकू हे सौभाग्याचं लेणं आहे आणि ते लुटण्यासाठी त्या इथे आल्यात आणि गणेशजीचं दर्शन करण्यासाठी आलाय. त्यामुळे एकदम अ, उत्साह सगळ्या जनतेत आहे आणि खूप छान वाटतं की गणपती बाप्पा शुभदा घेऊन आले आहेत. गणपती बाप्पा मोरया.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.